नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या लोकांचे राशन कार्ड कायमचे बंद होणार आहे. यांना मोफतचे राशन मिळणार नाही आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, काय आहे अपडेट, काय आहे माहिती, केंद्र सरकारने कोणता निर्णय घेतलेला आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला जर राशन कार्ड हे मार्फत मोफत राशन मिळत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकारने राशन कार्डवरती बरेचसे नियम लावलेले आहेत. हे नियमाचं पालन जर नाही केलं तर तुमचं राशन कार्ड हे कायमस्वरूपी बंद होऊ शकतं. या संदर्भात केंद्र शासनाचा निर्णय झालेला आहे. चला तर जाणून घेऊया काय निर्णय घेतलेला आहे.